महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी दहावीच्या परीक्षेस आजपासून सुरुवात झाली असून एक ते सव्वीस मार्च या कालावधीत या परीक्षा पार पडणार आहे. राज्यातून या परीक्षेसाठी सोळा लाख नऊ हजार चारशे पंचेचाळीस विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. पंढरपूर शहर तालुक्यातील सात हजार आठशे शहाऐंशी विद्यार्थी परीक्षा देत आहेत. ही परीक्षा कॉपीमुक्त व्हावी यासाठी महसूल आणि पोलीस प्रशासन सज्ज आहे. शहरातील द ह कवठेकर प्रशाला केंद्रातून सातशे पन्नास विद्यार्थी परीक्षा देत आहेत, तर विवेक वर्धिनी विद्यालय उपकेंद्र व पंढरपूर शिरूर तालुक्यामध्ये अनेक दहावीचे परीक्षा सेंटर असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
मार्च दोन हजार चोवीस परीक्षेला आज प्रारंभ होत आहे. शासकीय आदेशानुसार ही परीक्षा पूर्ण कॉपीमुक्त होण्यासाठी शासनाने नियोजन केलेलं आहे आणि त्यामुळे शहरातील सर्व शाळांमध्ये सरमिसळ पद्धतीने ही परीक्षा संपन्न होत आहे. एकतीस बावीस हे दहकवटेकर प्रशाला केंद्र आहे आणि या केंद्रावरती सातशे पन्नास विद्यार्थी आज परीक्षा देणार आहे. याचं उपकेंद्र विवेकवर्धिनी विद्यालय पंढरपूर असं आहे. पंढरपूर तालुक्यातून सात हजार आठशे शहाऐंशी विद्यार्थी या परीक्षेला बसलेले आहेत. विद्यार्थी शाळेमध्ये आल्यानंतर विद्यार्थ्याचं पूर्ण तपासणी करून त्याचं रिसीट, I card पाहूनच विद्यार्थ्यांना वर्गामध्ये प्रवेश दिला जात आहे. ही परीक्षा पूर्ण कॉपीमुक्त करण्यासाठी शासनाचे आदेश आहेत. त्यासाठी महसूल अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत आणि सर्व परीक्षक आपलं काम प्रामाणिकपणे करीत आहेत. सर्व विद्यार्थी, पालक यांना या परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा.